माझ्याकडे घे. नमस्कार, न्यूज महाराष्ट्र एक्सप्रेसमध्ये आपलं हार्दिक स्वागत. मित्र हो, प्रशासनाचा हलगर्जीपणा आपण पाहतोय. एरंडोल शहरातील म्हसावद नाक्यावरती हा जो रस्ता आहे, ही जी गटार आहे, ती संपूर्ण खचलेली आहे. आपण पाहू शकतोय, आज रविवारचा बाजार असो की रोजची दैनंदिन कामं असो, लोक या रस्त्याने ये जा करतात. विखरण या गावाकडे जाणारा हा रस्ता आहे, GDSP कॉलेजकडे जाणारा हा रस्ता आहे आणि बाजाराच्या दिवशी या ठिकाणी प्रचंड गर्दी असते. या ठिकाणी मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. गेल्या महिन्याभरापासून ही परिस्थिती अशी या ठिकाणी आपण पाहतोय. हजारो विद्यार्थी रोज या मार्गावरनं ये जा करतात. अनेक वाहनं, अनेक लोक या रस्त्यावरनं ये जा करतात, पण प्रशासन मात्र अजूनही ढिम्म आहे. तरी संबंधित विभागाने याची दखल घ्यावी, जेणेकरून कुठली दुर्घटना या ठिकाणी होता कामा नये. धन्यवाद. क्या कहने वाले आप?
बोलो.
आपकी क्या प्रतिक्रिया है?